नमस्कार. तर काय आपली कामं हे ते चालूच असतं सगळं घरातलं.
नमस्कार, thank you, good bye.
बर, तुझा पण नमस्कार. अजून सुरुवात करायची आहे मला. Thank you and good bye. झालं का? संपलं?
हा,
कस काय आलो होतं तुम्ही?
मग आले गोळ्या न्यायच्या. सुशा मावशीला म्हटलं गोळ्या घेऊन जाऊ मॅडम कोण, आपल्याला माहिती नाही, तुमच्याकडून नेते ना गोळ्या.
बर, हा ना, वेळेच्या वेळी दिल्या पाहिजे गोळ्या.
यायची वेळ दिला पाहिजे, बरं पडतं ते करत नाही, बरोबर पडतं.
मग
मग टायमाची टायमाला दिलं म्हणजे चांगलं असतं.
टायमाच्या टायमाला दिल्यावर बरोबर.
आता नाश्ता झाला म्हटलं नको का न्यायला गोळ्या, म्हणून तर यावं मॅडम कोण जाऊन.
हा, मग आजची सुरुवात कुंभारनी पण केलेली आहे माझ्या बरोबर. काय ते विचारतायत कसे आहे कुंभार मॅडम म्हणून, बरे आहेत का?
हा बरे हा व्यवस्थित आहे.
तर आता सगळ्याच आजी लोकांना भेटू म्हणा आज.
आजी लोकांना भेटू पण व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहेत ना?
हा
बर, पाऊस काय म्हणतोय आज? आहे का पाऊस सकाळी?
मस्त पाऊस पाडाय, सकाळ लागू लागलाय पाऊस, धुणं वाहत नाही, काय करा माणसांनी, जाता नाही आणि येता नाही पावसात.
हा ना. कुठं जायचंय तुला?
पावसाचं बाहेर बसावं लागतं कुत्र्यांसाठी, म्हटलं नको का, तर पण नाही ना आता.
बर बर बर, आता वरी भेटू आपण सगळ्याला.
हा वर भेटा आता सगळ्यांना भेटू.
बर, कुंभारला दिलेल्या आहेत गोळ्या प्रत्येकाच्या, आणि कुंभार गेली गोळ्या घेऊन. आपला हा डबा ठेवून देऊ आपण. वैशालीचं काय चाललंय आतमध्ये बघू थोडंसं. तिचा चाललाय स्वयंपाक. तिचा आजी लोकांचा स्वयंपाक हे सगळं लवकर होतं, सगळं करून ठेवती. मग ते बाकीचं काय जर तिचं करायचं असेल तर ते नंतर मग चालू असतं तिचं हळूहळू. इकडं कणिक फिणिक मळून ठेवले तिनं. अजून दुसरी काहीतरी सुकी भाजी एक करायची आहे. इकडं दूध वगैरे तापवून ठेवले. जरा डबे घाण झाले होते. कसे स्वच्छता असली म्हणजे बरं वाटतं. पहिल्यापासून असं स्वच्छ राहायची सवय लागलेली आहे ना, तर मग घाण नकोच वाटतं ते सगळं. तर मग आता श्रावण महिना पण आहे, मग जरा कपडे वगैरे धुवून घेतले आणि इकडचं पण सगळं स्वच्छ करून घेतलं म्हणजे बरं पडतं. जाळ्या वगैरे काढल्या, जरा स्वच्छता केली. श्रावण महिना चालू आहे, मग किचनचं पण इकडचं पाण्याचं हे सगळं साफ करून घेतलं काल. हे इकडं सगळं धुवून घेतलं वर वरचं नाही का, आपण काय पण करतो ना, नॉनव्हेज वगैरे करून खातो, तर ते हे स्वच्छ धुतलं पाहिजे. भिंती जेवढ्या धुता येतात तेवढ्या, आणि बाकीचं काय जाळ्या काढून हे केलं. आणि चालू आहेत अशी कामं. तर बाहेर पण बघू काय चाललंय. बाहेरचं तर काय थोडंसं आज सकाळी झिमझिम पाऊस होता, पावसामुळं आज मला वाटते खाली कोणी नाही. हा आहे की भामा आमच्या खाली बसल्यात की. काय म्हणताय?
काय नाही बसलो काय.
बसला. पाऊस उघडला की इथं वरी बसूच वाटत नाही. आमचं म्हणा बसणंच होतं म्हणा. दत्त मंदिरापाशी झाडाखाली बसली होती ना भामा आजी, तर भामा आजीला बाहेर बसणं म्हणजे वरी बसणं म्हणजे कोंडवले सगळ्यालाच होतंय. भामाला काय सगळ्यालाच होते, कोणीच बसू शकत नाही, हाय का नाही?
नाही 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 बस वाटत नाही.
नाकात तुम्ही पण घातले का?
हो घातलंय की. ठीक आहे.
कानातच घालाय येत नाही.
ठीक आहे, तुटलाय कान.
कानायचं बघा हे किती येड होतं. भामा आजीचा कान पार तुटलाय बघू, एवढं थोडंसंच राहिलं, येत पण नाही ह्याच्यातून. पूर्णी घालायला गेलं ना तर पूर्णीतून हा
फुलं येतोय बाहेर. काय घातली बाहेर येते इकडून लगेच.
हा भांग पिंग पाडलाय आज मस्त.
हो पडला.
हा काय मेहंदी लावून तर फायदा फायदा झाला का आपला? हाय तसा कलर आला.
आता काय हाय असा आला अजून.
हा ऍक्शन ऍक्शन आहे मस्त. हा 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 नाकात छान वाटते पण होय.
होय.
मग लांब सडक नाक आहे ना, दिसायला देखणी आहे तू. काय चाललंय?
बसले.
बसलाय? दिल्या का गोळ्या कुंभार मॅडमने?
काढला का?
सगळं पोहोचलं? हा <laughs> आता चक्कर वगैरे येते का सुशीला मावशी? नाही ना. काय म्हणताय छकुले?
बरे बरे उतरू.
हा उतरायचं खाली जरा, कधी तर खाली पण उतरत जा की जरा तू.
बर. नाही उतर काय, मी बसली तू बाहेर.
काय चाललंय रूम मध्ये? बाहेर आहे बाहेर. काय म्हणतात वत्सल आजी? राकेश काय म्हणतो?
माझं स्वामींचं झालंय.
स्वामींचं चाललंय.
हा.
काल काय विचारलं माहितीये का लोकांनी तुला?
काय?
आम्ही राकेशच्या लग्नात येणार आहे म्हटले सगळे.
हा, बोलवू ना आपण ताई.
बोलवायच्या?
हा बोल.
पत्रिका छापायच्या का?
हा, छापू ना.
बर. कसली गोरी पाहिजे बायको, गोरी का काळी पाहिजे?
जरा चिकनी पाहिजे, काम करणारे पाहिजे बायको.
मला काम करणारी बायको आणून देणार तू, आणि ती पण चिकनी.
हा. हा ताईला
हे कुणी शिकवलं रे तुला? हा
शिकवलं, मा माझ्या मनात होतं ताई.
मनात होत मग ते
हा.
बस बस.
तोंडात आलं.
तोंडात आला ताई.
बघा वत्सला मावशी काय करताय? मंगल मावशी काय चाललंय? भंडारी काय म्हणताय? हा निवांत. आज चष्मा गॉगल काय तिकडे ठेवलाय. काय चाललंय मग छकुले?
चाललं चाललं.
हा चाललं.
हो
हे काय म्हणतात चटया काय म्हणतात?
चांगलं आहे छोटे.
चांगलंय?
हो गळा मारते.
गरम वाटतंय का पावसा पाण्याचं?
पाणी पास चांगले
चांगलंय. फक्त ह्याच्यात पाय अडकावायचं काय करू नका.
नाही नाही.
चटया बाजूने उसवल्या ना की पाय अडकतो ह्याच्यात. काय
सगळे बसते त्याच्यात.
सगळे बसतात. तर तसंच आपल्याला अजून ह्याच्यात काय आहे आपण बघूया. अं, संजय सरांनी हे तुमच्यासाठी पाठवलेलं आहे. काय तर ह्याला उघडून बघायचंय काय आहे ती मध्ये.
हो हो हो
हा मंगल मावशी
या.
ह्याच्यात बघा काय आहे. कुंभार,
ये कुमार.
कुंभारी आहे, कुंभारी आहे. मंगल मावशीची मैत्रीण आहे कुंभार. काय आहे भामा ह्याच्यात? काय आता माहिती नाही
असं
खोलून बघू की
म्हणा.
सोडायचं.
आपण, काय माहित नाही अजून काय आहे ते.
हा एकूण सोडायचं आजी.
हा हा,
सोडा इकडून इकडून सोडा
या काय काटे सोडायचं.
सोडा.
कातर आहे का कुंभार? कातर.
काचरान कुंभा त्याशी नाही काय सुटणार.
सुटत ना, सुटले गाठ मिळेल.
हा,
गाठ सुटणार ना काचरान
सुटते ना, या काय सुटली
सुटली.
ते काय सुटली कुंभार आमची. काय मग काय बी असं सोडाय तयार असते काय.
निघाली.
कुंभारला सगळे काम येत आहेत, घरातले, शेतातले. पोत बांधायला लावा. बघा कशी खोलतीये. काय आका हा <laughs> मग राम राम, काय चाललंय?
राम राम. चाललं आपलं काय तरी आता असं हे अं,
आठवायला वेळ लागतो. आठवा तर मी कुंभारकडे आहे इकडं.
देवाचं आपलं गाणं म्हणत होतो.
हा हा हा,
जरा पाऊस आला म्हणून बसलो वर.
बर, नाही तर खाली पळायचं होतं.
असं वडून काढा, वडून निघलं तर.
चला या सगळेजण इकडं. बघा काय आहे,
आता खोलल्यावर कळल,
खाऊ आहे का काय आहे बघा बाबा. होय
खाऊ नाही खोलल्यावर कळेल ना. खाऊ नाही खाऊ नाही.
हा
खोलल्यावर कळल.
मंगल मावशी चला.
वाव, छान, मस्त
आ आ हा आ
छोटे आहे छोटे.
काय आहे?
छोटे.
चटया चटया आहेत, मस्त आहे.
मस्त.
बिंडाचे बिंडाच आहे बाबा आत बांधलं.
होय.
काय किती आलं तर?
तीन, दोन, चार, पाच,
तीन चार पाच सहा.
सहा.
कशा आल्यात?
मस्त, वाव, छान, एकदम छान,
छान आहे छान.
मस्त.
सुंदर.
आता आता तुम्हाला लोक आपल्याकडे जरा जास्त होत आहेत ना आता, तर चटया कमी होत्या, आता चटया आल्या बरोबर.
हो,
आता आपल्याला गाद्या पण आणू तुम्हाला. जे लोक खाली झोपतायत बरोबर का नाही, त्यांना गाद्या नाही आहेत, तर आता सिंगल गाद्या आणू आपण.
बरोबर.
आता आपल्याकडे बेड ठेवायला तर जागा नाहीये, तर सिंगल गाद्या टाकून ज्यांना उठता बसता येते त्यांनी गाद्यावर खाली झोपायचं आहे का नाही.
हा, त्यांना हो हो,
आणि ज्यांना कमरेचा आजार आहे, गुडघ्याचा आजार आहे, ज्यांना बसता येत नाही खाली, त्यांनी पलंगावर झोपायचं.
त्यांनी पलंगावर झोपायचं.
तर काढा बरं आता बघू ह्याच्यातलं.
मस्त,
तिकडून सोडा इकडून.
अक्काचं अक्काला लय आवडल्यात, आमच्या अक्का लय हुशार आहे.
हा तसे नाही करायचे बाई.
बांधले कुठं निघाली कट्टा काढायला लागेल.
हा काढू दे काढू दे, अक्काचं बरोबर आहे. हा इकडूनच,
नाही, दोन ठिकाणी बांधलेलं आहे ते.
हा असं असं काढायचं बरोबर आहे. अक्काचं अक्काचं बरोबर आहे. हा
एकदम भारी, लय भारी.
भारी
छान, लय भारी.
धन्यवाद सर म्हणावा.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
बोलू नका, बोलू काय.
आम्हाला आवडलं तुमचं.
पाठवल्यात तुम्ही, आवडल्यात सगळ्यांना. भंडारींना आवडल्या नाही येत कारण ह्याच्यामध्ये लाडू नव्हते.
छान
नुसतंच असं का लाडू असते म्हणजे पळत आले असते. त्यांना माहित आहे ही मोठा कट्टा दिसायला म्हणजे ह्याच्यात लाडू नसणार आहेत, आहे का नाही? हुशार लोक आहे तुम्ही सगळे.
छान चटई, कलर पण मस्त.
आम्हा आम्हा आली नाही, आम्हा बसले तिकडच. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला चटया पाठवल्यात त्याच्याबद्दल.
तुम्ही आम्हाला चटया पाठवलाय त्याबद्दल
आणि
धन्यवाद.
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 आणि आशीर्वाद.
आशीर्वाद.
काय मग आका, पोत लगेच घडी करून ठेवायचं लागतंय ना आपल्याला. <laughs> ठेवा ठेवा. काय चाललंय, कुठे निघाला?
हे झालं की हे येडं आलं की.
येडा आहे का? वच्छला मावशीला येडा म्हणताय?
हं.
हा
आता काही येडं केलं का मला? हा,
पण हे कशाला नखरा म्हातारपणी या पैलवाना पुढे.
नखरा छान दिसतो हा माझा नखरा बघा कसा आहे, बघताय का नखरा?
हं. अगे ही नखरे
नखऱ्याच्या पुढं पुढे काय चालत नाही. पैलवानकी कुठं असते तालमीत.
ही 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 मी सांगतो ऐक, मी सांगतो ऐक
बरोबर.
हा हा,
बरं काय, की तुझा नकरा मला ठाव नाही, तुझा नकरा मला ठाव, तुझी चालत भुजल.
आता नाही तुला दाखवू कुणाला, तुला नाही दाखवू तर कुणाला दाखवू? माझा नखरा बघा आता, माझा नखरा छान दिसतो का?
या दोघांचं चढावड आहे हा, खरं सांगते.
माझा नखरा दिसते का छान?
वत्सला मावशी,
हा, तुम्ही जायचं तालमीत बघायला आता, पण
आपण काय नाही बोलू शकत त्यांना.
पण हे ह्या पैलवाना पुढे कशाला, ह्या पैलवाना पुढे कशाला ही नकरा.
मी माझा नखरा बघा कसा दाखवते खेळायला. काय कसं चालवणार नाही बघा कसं चालवलंय तुमचं.
हं, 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 हं,
तालमीत जाऊन द्या ना ते पैलवानकी. हे बघा माझा नखरा,
लय भारी बोलतात वत्सला मावशी.
माझा नखरा, माझा
होय मामा, तुमचा तालमी जाऊ द्या मग नकरा.
दिसतोय का छान? छान नखरा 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 नखरा
नाही, हटपणा करायला लागल्यात आजोबा, त्यांचं पण नाचायचं चाललंय. वत्सला मावशी, आजोबा असंच भांडणं करणार आहे का तुम्ही दोघं?
छान मस्त.
हं, हं.
हा छान दिसतात ना वत्सला आजी?
मग
हो, छान आहे.
छान दिसते, मस्त दिसते ना?
हं, हं,
हा का, हा का?
आता कसं बोललं छान. आता कुठं गेली तालीम, आता कुठं गेली पैलवानकी? आता दिसते का छान? हे छान दिसते का? मग पैलवानी दाखवा तालमीला.
हं. दिसते की.
होय,
हाय.
दिसतंय दिसतंय, चांगलं दिसतंय.
हो, दिसतंय ना? मग पहिलंच म्हणायचं चांगले, मी जातो तालमीला.
अं, मग मला काय माहिती असं नकरा करेन.
कशाला? मग मला नखरा पटतंय, माझा नखरा बघा.
अं, अं.
सगळे मोठे आहेत.
मोठे आहेत ना?
हा, मोठे सगळे
अरे वा, सगळ्या मोठे आहेत.
मापाच्या.
मोठे, कलर पण मस्त आहे.
आपली आहे तशी. कलर पण हिरवा कलर आहे, मस्त आहे ना.
हा
छान आहे ना?
हा,
हा.
तिकडे धर, मग धर तिकडे.
एकदम छान.
मंगल मावशी धर तिथं. हा हा, अंतरा.
हो.
हम्म. बोलल्यात नेऊ नका, इकडं पुढं घ्या.
वल्यात नका नेऊ.
हा, पायाकडे घे मंगल मावशी.
एकाच सारख्या.
मी पाय तिकडे घे मग.
हा,
मस्त आहे.
मस्त आहे त्या.
त्या मस्त आहेत, मस्त आहेत.
कलर तर वेगळे वेगळे आहेत.
कलर आवडले का?
हा.
असाच हिडू आमचा काही पा हिडू पायचा सोडू नका, चांगला आहे.
हा. हा.
लाईक करा, कमेंट करा, आमचा हिडू पायचा सोडू नका.
हा. हा. बर.
Thank you.
बर.